कोणता डबा मग काय आपले माहित नाही, काय वाय बार उपाध्या करा ना भाऊ. एक दावना मला जर माहित पडली की कोणता डबा मग काय, मी सासूल वट्टावर चहा देत जासो. सुरुवात आहे आपली नाही का. बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला, नवऱ्याला म्हणते का हो धनी रोज तुम्हीच बाजाराला जाता, रोज तुम्हीच बाजाराला जाता. म्हणले आजच्या उद्याच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणतो बाजार करणं एवढं सोपं नाही ना. ती म्हणते का हो तुम्ही बाजार करू शकता, मी नाही का करू शकत? म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही, पण बाई काय ऐके नाही. हो, आणि तुम्हाला सांगतो बरं का, तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. बोलू नका मायबाप. तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. जसं की नातून हात जर तुम्ही फिरायला निघ्यात, नुसतं धोतरी आणि बंडी घालायचे, खिसा नाही, एक रुपया नाही तुम्हाला संगे. आणि नातूने जर दुकान देखील सांग बाबा मला वेपर ली देऊ, पिंट्या मा पण काहीच नाही, घर चाल रे. नाही रे बोल ली दे, घर त्यांनी होतणार भाऊ. नाही रे भो बाबा ली देस का नाही ते लोई पड बर भाऊ. म्हणजे तुम्हाला खिसामा रुपया नाही तरी तुमले ली दे नशे ते, बरोबर आहे की नाही? बाल हाट. आता चला स्त्री हाट. या मायांनी जर ठरवलं कितला का भारी वातावरण राहे ना, घर माय निघणार ना तुम्ही एकदम अशी खुशी मग जायला तर स्टँडवर त्यांनी चक्कर मारीश नाही घर या बाईल सांगा ही मला पाणी भर दे लिहिल्या ना मग. बापरे मी आता गो ते गण भारी वातावरण, आता काय बाधा होय ना भाऊ. तो सांगा काय काय होय ना, काय काय हो असे माले काय कोणा फोन भिनून का मन वहिनी ना फोन येलो होता मग मन मान तब्येत खराब शे मला आजच जाणं शे. तुम्ही जर सांगत एक शेतीमा मजूर भेटी राहीन आणि जेमतेम मजूर भेटेल शे तेवढं कांदा काढले होते, 2 दिवस नंतर चालणे जायचो. बाई सांगस नाही मला आजच जाणं शे. एखादा माणूस राग संता मग 2-4 कान मादी देस तरी मन माय बुचडा वयास नाही, एकच सांगत बाडाला पैसा दे द्या आणि तुमले देना बी पडतस. काय मत आहे बाबा तुमना? खरं आहे ना? <laughs> बाबा म्हण राहणार आपला कोई नंबर लागी भाऊ अवघड आहे. हा पण नाही काय यारकडे दखू नका, मी नीच आहे, मी कोणी बिकडे दखीन सांग देस. आणि खरं सांगतो या बाबाच ना दखी घे बाबा, या बसेलेत ना या टोपीवाला बाबा, या बाबा लोकेस ना दखी घे, इथलं दखी घे ना. या वावर माझा आहेत ना 1 तास पहिले बाईले वाटलायत मायले त्यासनी बाईले वा मी येस तवा स्वयंपाक कर ठेव. 1 तास पहिले वाटलाय तरी मन माय ना 1 तास मग स्वयंपाक करी ठे. माय म्हणा मालकी जाईन मग नवराई जाईन, रांदी ठेवणं पडीन. रांदी बिठी ये आणि नवरा येवान पहिले जेवण ना पहिले खाट गादी बी टाकी ठे. त्या उन्हात म्हणजे जेवण करतात झोपतीन. इथला तराडा होता पहिल्या बाईसले हो, आणि एवढ्या नेममार आहेत बिचाऱ्या आणि आतीन्या बहिणीसले.
हा ते मन बहीण हरतालिकाना उपास धरलेत, गलीमा च्या पेत फिरस आव भाऊ पोरेले झोका देत. ओ भाऊ, ओ आप्पा, तू काय सत्यानाश करणार अरे ओ काका. अवघड राव, भयान अवघड होई जायचे. पहिलं एवढं नियमात होतं महाराज, इथलं नियम होतं ना. हो, पहिला म्हातारा जर बाईना दोन चार कानमा बी दी देत ना तरी सुद्धा बाई घरमाच राहे. आणि आको संध्याकाळले शिलगाव माय आको मारीन, आको लवकर रांदिटी. आते जर कधी नुसतं संताप बी कराय घ्या ना, लगेच बापले फोन, पप्पा हे मला घाण घाण शिव्या देतात. आणि आते ना पोरे काय बोलतो, तुला लाज नाही, तुला अक्कल नाही, इथलंच बोलतो. तरी आतेने बहीण सांगायच्या घाण घाण शिव्या देतात, लाज नाही वाटस, मूर्ख नालायक, या गाया होई घेत ताई तुमले. तुन मायली चार तुन बाप तुन मायना कितला उद्धार करे असं. पण आते बठ्याच गोष्टी भयान अवघड होई गे महाराज, भयान काम होई जायचे. पहिल्या बाया धाक माहितल्या राहत ना, नवरा मारी बसे तरी रांदी ठेयत.
ओ.
काय झालं?
ते शूटिंग वाले ओ.
ते शूटिंग म्हणजे ती शूटिंग अशी शे, तो भाऊ इतलान करता आले तुमनं गाव ना व्हिडिओ शे ना बठा महाराष्ट्रभर फिरी नाव, म्हणजे तुमना गाव मग काय काय किडा पडणार ताय बी दिखी राय ना. तुमले असं वाटणार मी एकला आले असं, अख्खा महाराष्ट्र मनसंख्येचे आले नेमनच राहायच्यात भाऊसून. विठ्ठल विठ्ठल. पहिलं काहीच राहील नाही शे या बाबा लोकेच ना इथलं दकी घे ना बाबा, भरपूर दकी घे, आतेना पोरेस ना दकणार नाही. पहिला म्हातारा दोन कानमादी देत तरी सुद्धा बायको गरज राहे. आतेना पोरी लगेच फोन करते ती पप्पाले, पप्पा तुमचे जावाई भांडण करतायत, तुम्ही काही करा मला घ्यायला या. लगेच बाप हजर, लगेच लई जाय. जर खरंच पोरले त्रास होते बापने जावायला बी पाहिजे, आपण विरोध करणार नाही, पण काही काही बापासने थोडा धीर बी धरल्याला पाहिजे, मायासने बी धीर धरायला पाहिजे. भाऊ सत्यानाश कसामुळे वस माहितीये का माऊली बाबा, या मोबाईलच उजी सत्यानाश करेल, या मोबाईलच इथला सत्यानाश करेल ना, या घटस्फोट चाल चालू जात असो. पहिले मोबाईल होतात ना, या म्हातारासना फारकत त्याच येत नाही. हा उलट त्याच नाही इथलं वजन होता ना, एक एक म्हातारा दोन दोन करली येत, आपण 35-35 ना वय होती, एक बेटी राहिनी नाही. हाव सत्यानाश मोबाईल उजी करेल शे. हो फोन केला की बाप लगेच हजर. हो पहिले मोबाईल होता नाही ना बाबा, कितला बी दांगडो येत मार खायच नाही, बाया घर माजरा आहेत का बरं. जर तर ताईन पोरले त्रास बी वही खरं तर ती पत्र लिखे, ते कार्ड लिखे आणि ती चिठ्ठी आंतरदेशी जे पण असेल ते लिखे आणि ते तो संदेश 3 दिवस नंतर मायबापले पोचे, ते लेटर 3 दिवस नंतर पोचे. मग आता मायबापना बी कामधंदा चालेत, त्या मायबाप तर त्यांनी लिखेत, बहीण आमना कामधंदा चालू आहे शेतीना, असं कर मी तुन बापले ना 8 दिन मा 8 दिवस बटा आवराय नका. मग 8 दिन त्या जावाना कामधंदा आवराना, लेटर येवाना 3 दिन, जावाना 3 दिन, 6 आणि 8 14, 14 दिन मा अहो बाप जाय आता आंढरले लेवाले पिशवी ठीका, पोर पाणीना ग्लास भरलंय आणि तथा एवढी एवढी डबी बी लई पाणी दि नका, ती डबी दे पप्पा. हा पहिले काय पप्पा होता नाही बा, आप्पा, तात्या, अण्णा, नाना, आप्पा तुमना जवाईन काय मला कानमाना बनाय दिना. तो बापले असं वाटे मी का बाई इज्जत घालालो नो बाळ. म्हणजे 15 दिन मा लेवल बटी जाय ना बट्या गोष्टीच नाही, वादविवादच मिठी जायत ना. पण आता मोबाईल वय ना फोन करतात बाप हजर. आणि खरं सांगू का बापच ना ठीक शे बा, पण मायासून तुमना पाय पडी सांगस राग नका दर्जात म्हणा. आज म्हणा द्वेष करू नका, आज ना कीर्तनकार नाही तुमना पोरे आहे तुमना भावी असा आहे का बहिणीसून. खरं सांगू का पोरीस ना ज्या घटस्फोट होणार फार का त्यावर येणार ना 70% मायासमुळेच होई राहणार. दिनभर मग 3 दाव फोन करतील, बहीण तू काय खाध का, तुला कोण काय बोलणं कसं काय, मग ते विचारा की संध्याकाळचे माठ टाकतील त्या तुले, नको त्या कामेच मग डोकं घाला ना. अरे आपण कन्यादान करतो नाही का, कन्यादान करतो, दान केलेल्या वस्तूवर आपला अजिबात अधिकार बाबा राहतो का अधिकार? अजिबात नाही. समजा आता मी येले, मला जर तुम्ही ग्रामपंचायत दान कर दी नी, यांना मागणं बी आल राहत नाही ना. तुम्ही जर एखाद्या ब्राह्मणाला गाय दान केली, गाय जर दान केली, ती गायने दूधनी पेमेंट लेवाल तुम्ही जातस का? दान केली गेली विषय संपला. तसं कन्यादान ही विधी आहे आपल्या लग्नामध्ये नाही का. तुम्ही कन्यादान करता, दान केलेल्या वस्तूवर आपला अजिबात अधिकार राहत नाही. हा तुम्ही जन्माला घातलंय, सुख दुःख विचारू शकतात, पण हे पण समजवायचं मायबापांनी, बेटा भांडाल भांड ठोकास तुन बाप बिगन कुटी काढे बिन माले मन जवळ एक दोन शब्द बोलस होई सैन करले. आज सांगा मग काय फरक पडणार ना. सुरुवात चांगला वागाने आपला पाहिन करा ना. हो आपला पाहिन वागाने सुरुवात करा. हा मी कुठं होतो? बाल हाट, स्त्री हाट, स्त्रीचा हट्ट, तिने ठरवलं ते आपल्याकडनं करूनच घेते. तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा करावंच लागतं तिच्या मतानुसार. बाल हाट, स्त्री हाट, राहिला जोग हाट. साधूच्या पुढं आपल्याला हात टेकावा लागतो. जसं की तुमले माहिती आहे, आमनापेक्षा हाते कमी फिर राहणार, या बाबा लोकेशले जास्त अनुभव. पहिले त्या पेटीवाला साधू फिरेत बाबा, त्या साधू फिरत ना तुमले माहित होतं आऊना म्हणजे 5-10 रुपया मागीनच भो. मग एक भाऊ उच्चवटानं घर होतं, तो साधू इरांता साधूले देखील ना इथला जोर मा डोळ्यात आणि देखील राहता, यांनी मना पण काहीच नाही मागायला पाहिजे बुवा असं. साधू डायरेक्ट देखता निघ जायला पाहिजे, इथला डोळ्यात आणि देखील राहता बाबा. तो साधू दारमा उना अहो डोळ्यात आणि देखणारा काकांकडे देखील सांगे तो साधू, भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो भैया.
आत माल सांगा, याल दिलदार म्हणेल याल नीच बनाल चालेल का ते? हा, आप बहुत दिलदार हो भैया. मग आता याला थोडी स्माइल द्यावी लागली, हसावं लागलं. भैया पूरा ब्राह्मण पाड़ा गांव घूम के आया, किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिख रहा है, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है, बेटा मुझे चाय पिलाएगा? या ना बाबा. बाबा वर चढ नका, चहा बनस तिथला मग बाबा सुरू कर देस, भैया तू बहुत दिलदार है, आप बहुत दिलदार हो भैया, पर तुझे तेरे ही लोग फसाते. आ ओ बाबा कर ओ बाई आमना तुझी वाय बरशेत. आणि लोक प्रत्येक माणूसले असं वाटस माल कोणतरी फसाड राय ना, भले आपला का दुसरा वावर मा बांध राय ना, तरी आपल्या असं वाटस की मन वावर तर निघ राय ना भाऊ. प्रत्येकनी मानसिकता आहे, बरोबर आहे ना? स्वतःच्या नजरेमधली घाण स्वतःला दिसतच नाही. स्वतः डोळ्यामानी घाण स्वतःला दिकस का? अजिबात नाही. दुसरं कोणतरी देखाडस आई चुकाय राय ना भाऊ ना. हो आता अहो म्हणे अहो बाबा खरं आको बाकीना लोक तिथलं बारी सांगतास ना, <laughs> हमना सारखा होणार. महाराज काय सांगू तुमले, काय होय ना दादा, हो आमना गावन मा एक बायबार गावच नाही महाराज. असं का? अख्खं गाव पुरं नीच आहे महाराज. असं आहे का? मग तू बी ते नीचच होणार भाऊ. अख्खं गाव जर नीच आहे ते तू चांगला कस काय राहू शकस? बरोबर, गाव माझे ना तू बी ते. त्याला म्हणे भैया तू बहुत दिलदार दिखता है भैया, पर तुझे तेरे ही लोग फसाते. म्हणे अहो बाबा खरं आहे, आमना तुझी नीच तो म्हणे यासले फसाडायला टाइम लागे, या बहिणीले ते तवच दोन चार आदला गहू उपाट देत यास ना पाहिजे. इले फक्त इथलं सांगायला पाहिजे, ताई तुझी तब्येत अशी होते ना, तुझ्या पायाची माती उचलली, तुझे डोक्याचे केस घेतलेले आहेत, तुझ्या साडीचा पदर कापलेला आहे. हा व माय मांगे मांगलदार साडी पडेल होती, तिनं बरं नको तिनेच काप होय हो माय. हा मना घर मना किस्सा आहे. मनी भाऊजाई खुर्चीवर बटली ना, तीन खुर्च्या एरायर मग आलेलो सुद्धा मोठा की तरी मन मन भाऊजाई मला सांग ती म्हणे महाराज म्हणता काय वहिनी, म्हणे साधू बाबा सांग राहता तुमले कोणीतरी करणी कर दिली वहिनी, तीन खुर्च्या मोठा क्या तुला कोण करणी करी म्हणता, तीन खुर्च्या मोठा केलवर. हा मग असा आडून दोडून सत्यानाश दिकस ना मस्त, तरी सांगे म्हणतं माल कोणी करणी कर दिली आज सांग. म्हणजे यांना सोपं आहे सांगणं आणि पटवणं त्या लोकांना नाही का, ज्यांना फसवायचं. म्हणून सांगतो, बालहाट श्रीहाट जोगहाट. साधू महात्म्यानं ठरवलं तुम्हाला चहा पाजायची सुद्धा इच्छा नाही काका, पण तो साधूने ठरवलं, तो वट्यावर आला, त्यानं सांगितलं भैया तेरे घर का चाय पीने का मन कर रहा है. कोई बात नहीं बाबा चाय पी लो. चाय बनते तोपर्यंत भैया आप बहुत दिलदार हो पर तुझे तेरे ही लोग फंसाते. जी बाबा सही बात है. बेटा एक बात बोलू? बोलो ना बाबा. भैया पूरा ब्राह्मण पाड़ा गांव घूम के आया हूँ, किसी के घर के चाय भी नहीं पिया और किसी के पास से एक रुपया नहीं लिया, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे पास से कुछ लेने का मन कर रहा है. बाबा मागा ना, काय पाहिजे? काय नाही भाऊ, आम्ही साधू लोक आहेत, नर्मदा परिक्रमाला जाय राहिनो, असं कर साधू लोगों को भोजन करवा दे. मग आपल्या असं वाटस भोजनच सांग ना भाऊ, आपल्या शेतकरीच ना काय रास गहू गोटा गरमा पडेलच राहतं, दोन चार आदला गहू दे दिसू, तोरणी दाय घरणी शेत I दी दिसू, जेवण होई जाय डाळ भात ना नाही का, आणि तांदूळ येस ना तिला पूर्णा पूर्वाय राह ना घरेस मग.
तांदूळ ना इथला नेतात, तांदूळ येऊनात का बाबा? असं मनमोके करीन सांग देऊ बा. ते सध्या आचारसंहिता चालू आहे, बोलायला बी चालत नाही, फशी जाई माणूस. हा, पण खरं सांगू का, तांदूळ येस ना इथला नेतात फिटी घ्या बाबा. पहिले तांदूळ भेटत नाही खावाले, पहिले तुमले अनुभव जास्त होईन. मी मना बापना तोंडे, मना बाबा लोकेशना तोंडे ऐकस. पहिले जर पाहुणा येत ना म्हणे, तर पाहुणासना संगे घरमाना कोणीतरी एकच सदस्य जेवायला बसाडेत, खुटी नको जाऊ बा असं. आता इथला नेतात फुटी घ्या ना खिचडी ना. <laughs> आता संध्याकाळी कुकरनी शिट्टी वाजनी का असा जीव करस पंगडा पडा भो गोदडले अरे भाऊ, ओ बाप, आई बहिणी आज बी खिचडी दडकाई रे ओ मना बाप. इथला नेतात पीठ जायला ते. शेतकरी माणूसला असं वाटत दोन चार आदला तांदूळ देवाय जातील नाही का, गहू देवाय जातील, डाळ देवाय जाईन. बाबा कोई दिक्कत नहीं, आप मांगते हो देने के लिए तैयार हो, पण मागा ना बाबा काय पाहिजे. काय नाही बेटा, दोन डब्बा आहे ना गावरान तूप ना दे ओ भाऊ. अरे आज म्हणा कांदा ना फवारा ना पैसा देवायला नाही, तू गावरान तूप ना डबा माग ना ओ आई बा. त्या साधूलाही माहिती हा देणार नाही, पण मागायची पद्धत आहे. कोई बात नहीं बेटा, आपको जो दिल से देना है दे दे. मग हा काय करतो, घरात जातो आणि कागदात त्याला सांगितलेलं असतं की भाई कागद मी लिपट केला ना जो भी देना है. मग हा कागदामध्ये पैसे बांधून आणतो, 21 किंवा 51 रुपया. 51 रुपया गुंडायशी लेस कागद मा देस आणि त्या बाबांना हातमध्ये देस. बाबाला माहिती आहे 51 पुढे जास नाही असं. बाबा सांगस, भैया अरे साधू लोगों को भोजन देना है भैया, इतने में कुछ होने वाला नहीं है. मग अरे कुछ ज्यादा लेके आ. मग तो इतका हुशार असतो ना साधू, कमंडलूमधनं एक रुद्राक्ष काढतो, रुद्राक्ष आणि त्यावर आखो 21 रुपये आपले टी देस, आपला हातमा 21 रुपये रुद्राक्ष टी देस आणि आपले सांगत कागद माखो नवीन काहीतरी बांधलंय. आपले लाज वाटस याने जरी 21 दिना त्याला 51 कस काय देवाना. मग आपण कमीत कमी 101 रुपया देतस. कितला? जो साधूले चहा पाजानी बी इच्छा होती नाही तो आपला पहिने 101 रुपया लई घ्या. बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या तिन्ही लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. तसंच पत्नीनं सांगितलं तुम्ही बाजार करता मी नाही का करू शकत. नवरा म्हणे बाजार करणं एवढं सोपं नाही, का बरं तुम्ही करतो मी नाही करस का म्हणे. ठीक आहे बाजाराला जाय, पण बाजार करून आल्याच्या नंतर स्वयंपाक कर, डब्बा बांध आणि शेतात मी शेतात तुझी वाट बघन. म्हणले हरकत नाही. बाई सकाळी उठली, आंघोळ केली, स्नान केलं आणि बाजाराला निघाली. घरातून घेतले 100 रुपये, 100 रुपये घेऊन बाई बाजाराला निघाली. जशी का निघाली गाडीत बसली, गाडीत बसली. आता तुम्ही बाजार कुठला करता हो काका? जायखेडचा. इथून भाडं किती आहे दादाश्री? 10 रुपये. तुम्ही मोटरसायकलीवाला होते तुमले समजाव बी नाही आखो. हा 10 रुपये भाडं आहे समजा. इथून 10 रुपये भाडं बाईने खर्च केलं. आता उतरली बाई. जशी का बाई उतरली तिथं पहिलीच दुकान होती बाशिंगाची. बाशिंगाची दुकान बघितली, बाईच्या मनात आलं बाई मला लहानपणाचं लग्न झालंय म्हणले, मी बाशिंग बांधून कशी दिसत होती म्हणे मलाच माहित नाही, अगोदर बाशिंगच घेते म्हणते. हा ती बाशिंगवाल्याकडे गेली, म्हणे दादा बाशिंग कसं दिलं म्हणे, ताई 40 रुपयाना 100 म्हणे. एक बाशिंग लिहिली ना 10 रुपये भाडा मग खर्च होई जायला होता. बाई पण राहणार कितला बाबा 50 रुपये. बाई आको विचार करस माय म्हणे मन बी दाखल पण ना मन नवराना बी दाखल पण लगीन व्हायले त्याच ना करता बी एक लिहिलेस म्हणे, त्या भाऊन करता बी 40 रुपयानं बाशिंग लिहिणं, बाई पण राहणार कितला भाडं पाहिजे का नको घरी वाले. तेवढं भाडं खर्च करून बाई घरी आली. घरी आल्याच्या नंतर बायांचा स्वभाव असतो की बाई जर साडी घेतली मला नेसून पाहू दे कशी दिसते, तसं बाईला वाटलं की बाशिंग बांधून मी कशी दिसत होती मलाच माहित नाही. बाईने बांधलं बाशिंग आणि पीठ मळाया बसले. नवऱ्यानं सांगितलं होतं स्वयंपाक कर, डब्बा बांधा शेतात आहे म्हणले. आता बाई बसली ना पीठ मळाया, बाई पीठ मळायला बसली आणि पीठ मळत असताना बाई अशी मागं पुढं हालते ना माय आई, बरोबर आहे ना ताई? पीठ मळान टाइमले बाई मागे पुढे हालस ना. बाया काहीच सांगते नाही, माणसे हा म्हण ना, म्हणजे तुमनाकडे पीठ मळानं कोण अंशे असं आहे का? बाई पीठ मळत होती, पीठ मळत असताना त्या बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हालत होत्या. अच्छा तुम्ही सांगा हो, जोडे काय त्याला तोंडमा सुद्धा घालली तुम्ही. <clears throat> बाशिंगाच्या कड्या जरा जोरात हालत होत्या, बाईला जरा वेगळा आनंद येत होता. बाई म्हणे माय हो मी काय मजा दिकी राहणार, माय हो मी काय मजा, तू ना मजा दिकेल काय काम पडतो बुक्यान तिच्या वाताडा होई जाईल ना काकू. अहो वावर मग वाट देखील ना 11 वाजे ग्यात 12 वाजे ग्यात आजू बायको येत नाही. आणि तुम्हाला सांगतो माणसाचा दुश्मन विचार करत नाही, एवढं मन विचार करता माय, बरोबर आहे ना? हा विचार करा ना, बापरे पहिल्यांदा बायको बाजारले जायला एकटील कधी वाटला यायला नाही, पहिल्यांदा गई न जाणो ऐका गाडीन चाक मा सापडी गेली ऍक्सिडेंट मा उपडी गई भाऊ. कारण माणसाचा दुश्मन विचार करत नाही असं मन विचार करतं. हो आता ऐका, तो शेतातून घाईघाई घरी आला. घरी आल्याच्या नंतर मला बघायचं नेमकं झालंय काय, छाती ते धडधड कराय नाही बिचारानी. पण चौक मावना डुकेशनी घरकडे देख, त्यांनी चौकमाच घर होतं आपला घर मा नवाज दांगडो चालू शे म्हणे. आई बहीण चालू होतं, माय ओ मी काय मजान दिक राहनो, माय ओ मी काय मजान दिक राहनो. तो वट्टावरून चप्पल काढीन घर मागूस ना, जोरमा पाय उपटीन उभा राय ना. बाईनी देख हाव रागमाच देखी राहता. बाई म्हणे ए माय एवढा राग म्हणा का देखा म्हणे, मी काय एकलीन करता नाही तुमना करता बी एकलं येलशे म्हणे. आता माले सांगा, ज्या नवऱ्यानं बायकोला बाजाराला पाठवलं आणि बायको जर चुकीचा बाजार करत असेल तर तो नवरा आहे गाय करीन का? कस काय वातावरण आहे तुमनाकडे? मागे कोण बोलणं मग काय गाय मग पाय पडली ना असं. विनोद वजा करायचा आहे, विनोद वजा करायचा आहे. मला याच्यातून हा संदेश द्यायचा आहे, जर का बोलू नका, बोलू नका, जर का नवरा बायकोला बाजाराला पाठवतो आणि बायको जर चुकीचा बाजार करत असेल तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगई करत नाही काकाश्री, बरोबर आहे ना? जर बायको चुकीचा बाजार करते तर नवरा बायकोच्या कानाखाली वाजवायला हायगई करत नाही. तद्वतच त्या जगाच्या मालकानं, ज्या मालकानं तुम्हा आपल्या सगळ्यांना बाजाराला पाठवलंय आणि आपण जर का चुकीचा बाजार करून त्याच्याकडे गेलात तर तो नवरा हायगई करीन का?
म्हणून बाजार करत असताना सावधगिरीनं करायचं आणि सावधगिरीनं जर बाजार करायचा असेल तर त्याच्यासाठी अगोदर संतांची गाठभेट झाली पाहिजे. संतांची गाठभेट झाल्याच्या नंतर संत आपल्याला भगवंतापर्यंत नेतात आणि ते आपल्याला सांगतात तुझ्या जीवनामध्ये येऊन तुला जर जगायचं असेल, नुसतं जगताना तर जनावरं पण जगतात हो, पर तुला माणूस बनून जन्माला घातले तर माणूस बनून मरायचं असेल तर त्याच्यासाठी तुला भगवंताला शरण जायचंय. मग शरण जाताना सुद्धा कोणत्या देवाला जायचं हे महत्वाचं आहे. शरण जाताना पण कोणत्या देवाला जायचं हे महत्वाचं आहे, नाही का? हो, मग शरण जायचं असेल तर अशा देवाला शरण जायचं, मी नेहमी सांगत असताना सांगतो, अशा देवाला शरण जायचं की त्या देवानं भक्ताच्यासाठी कोणत्याही कामाला लाजलं नाही पाहिजे, अशा देवाला शरण जायला पाहिजे. माझं कीर्तनातून एक उदाहरण असतं, आता राजकारण चाललंय म्हणून नाही, मी नेहमी कीर्तनातून सांगत असताना सांगतो, राजकारणी लोकांच्या मागे फिरू नका असं मी म्हणत नाही, राजकारणी लोकांच्या मागे फिरू नका असं मी म्हणत नाही, पण अशा लोकांच्या मागे फिरा की त्याले आपलं घर ना पडेल बितड दिखाल पाहिजे. तुम्ही पडेल बितड जाकी जाकी फिरता तो बंगलावाला घरकुल मंजूर करी देशील गाव नाही का त्याला? हा, शरण जायचंय, देवाच्या जवळ जायचंय, पण अशा देवाला शरण जायचं की त्याला आपलं दुःख कळलं पाहिजे, आपल्यासाठी तो काम करायला लाजला नाही पाहिजे. आणि अशा देवाला आपलंस करायचं. तुकोबाराय सांगतात अभंगाच्या
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक.
कीर्तनकार कितीही ज्ञानी असला त्याला संगत चांगली भेटल्याशिवाय कार्यक्रमात रंगत येत नाही, नाही का? हो, हा, एकलं तंगडं सदा लंगडं रास, मनीषीन सपोर्ट सर्वांना पाहिजे तर खेळ जमस. पहिल्या चरणामध्ये महाराज सांगतात, भैया जीवनात आलाय ना तर तुझं पहिलं काम आहे की भगवंताला आपुलंस कर. कारण जीवनात तुम्हाला सांगतो, जोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही तोपर्यंत आपण सक्सेस नाही. आणि असं कितीही जगलो तर त्या जगण्याला अर्थ सुद्धा नाहीये. कारण पुढे जाऊन महाराज उत्तरार्धामध्ये सांगतात ना, हा महाराज सांगतात ना, एरती माईके दुःखाची जनती नाही आधी अंत्य अवसाना. हा माईक आहे ना, हा तुमच्या शेवटच्या टोकापर्यंत आवाज पोहोचवतोय. माझा आवाज एवढा नाही का शेवटच्या टोकापर्यंत पोहोचेल, पण आवाज पोहोचवतोय कोण? माईक. मग तो आवाज खरा आहे का हो? खरा आवाज तर इथपर्यंतच मर्यादित राहिला असता, पण खोटा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. हा, ही एक सुविधा आहे म्हणून चांगला आहे, सुविधा आहे म्हणून ठीक आहे. पण काही काही खोट्या गोष्टी आहेत ना, त्या आपल्याला खऱ्या वाटतात, आणि जे खरं आहे त्याला आपण खोटं ठरवून बसलोय. ज्या कामासाठी आलोय ते विसरलोय. आणि खोटं आपल्याला कसं फसवतो सांगू का तुम्हाला? खरं कळत नाही, खोटं कसं फसवतो मी नेहमी एक विनोदात सांगतो.
जुन्या महात्म्यांच्या मुखातून ऐकलेला आहे. एक पोरगाल बापने सांगा म्हणे, भाऊ बावड्या आपले पोर देखाल जाणं तुमसाठी. बापने सांगते ना पोरले देखाल तुमसाठी पोर देखाल जाणं. शाहू भाऊ नसा काय ना विचार चालू येतो, कोण पाहिन पॅन्ट मागू, कोण पाहिन काय मागू, शर्ट कोणा लिहू, चष्मा कोणा लिहू, हो विचार चालू आहे घेत बापनं सांगा. नंतर हाऊ भाऊने दिनभर विचार करत, संध्याकाळी विचार विचार मग झोपना, जसा झोपना दाबावर पोर बी काय गे लगीन बी होई गे त्याला पोऱ्या बी होई ग्या सपन मा विचार माच. बाई त्या कोपराले मधमा पोऱ्या आऊ भाऊ आता ना कोपराले बाई सांगे ओ my तो पोऱ्या ना हात दाबाई तर त्या सरकाना. हाव भाऊ थोडा सरक ना, हो तो पोऱ्या ना हात दाबाई सरकाना, आको थोडा सरक ना, हो तो पोऱ्या ना हात दाबाई तर त्या सरकाना, हाव इथला सरक ना दाबावर खाली पडना, दोन्ही हात मोडले ना. आता मला सांगा, हात मोडात त्या खरा पोऱ्यानी का खोटा पोऱ्यानी? असंच आपण खोट्याच्या नादात सत्यानाश करून घेतोय. विठ्ठल विठ्ठल. इथं विषय थांबत नाही. त्या भाऊन मस्त पाटा बिटा दिसणे, हात क्लिअर होई ग्यात. हात क्लिअर व्हा नंतर बाप म्हणे बावड्या चाल रे पोर दाखाले. बाप बी होता, भाऊ बी होता, मित्र बी होता, स्वतः नवरदेव पोरगा, चार जणे पोर दाखाल घ्या. चार जणे पोर देखाल घ्यात. पोर देखील नाही. बापने विचार, बावड्या पोर देखी का रे? हाव एक बी नाही दोन बी नाही. म्हणे अहो बापले सरमाई राय ना होईन. मग बावले झाडा म्हणे, बाई रे तून बावले विचार रे याला पोर पटणी का? बाहू नका रे बावड्या, पोर पटणी का रे? हाव एक नाही दोन नाही. म्हणे अहो माल विसार मग असे. मग मित्र सांगे होता, मित्राला सांगे वय रे तू मित्राला विचार म्हणे याला पोर पटणी का? मित्र जोडे घ्या म्हणे, का रे बावड्या पोर पटणी का? तो म्हणे मी पोरच दकी नाही. मग तू आटे पोये खावायला येलो होता का रे? वो बानाट सुरत ना, पोरच देखी नाही, तू येल कसांसाठी होता? पोर पाणी दे गई, चहा दी गई, पोहे खावाय गे, तो लोकून पोर देखी नाही. म्हणे जे जाय ते बरं जाय, पोरना बाप आपले जेवणले तांबड ना जेवण करशी तो मी इशारा करतो तो पोर देखली जो. म्हणे हो. आता जेवणले बस ना, पोर ताट निंग तरी अहो देखत नाही. पोर दुसऱ्यांदा दाड भात लईच नाही म्हणे. याने इशारा करा, ए बावड्या पोरुनी देखील बरं रे. पोर तर त्याने दाड भात ठी राहिनी, यान पोरणीकडे देख. पोर एवढी सुंदर होती, हा पोरणीसकडे देखायला लागला. पोरवाडीशनी घर मागुशी गई तो पडदा पडी गया किचन रूम ना, तरी याला असं वाटे पडदा थोडा उचकाल पाहिजे ना, आखो देखी जावायला पाहिजे असं. इथला देखी राहता पोर तर ताय नोनी मटणी भाजी लिशनी, पोर मट मट मटणी भाजी मटणी भाजी मटणी भाजी करायनी. अहो पोरणीकडे इथला देखी राहता ना, यान दाड भात मा शिरा टाकीन कालाय राहता. पोर असत असत घरमा घुसणी, त्या मैत्रिणी म्हणे का हो दीदी का बा अशी राहील? माय म्हणे आई उल गेलो वावर, आई दाड भात मा शिरा कालाईन काय राहिलो म्हणे. आपण जे करायला पाहिजे ते करत नाही आणि नको ते करत बसतो, म्हणून फसगत चालली या. विठ्ठल विठ्ठल.
संतांनी सांगितलं नियमाचं पालन केलं तर भगवंताच्या नजदीक जातं माणूस, आणि संत सांगितल्याच्या नंतरच नजदीक जातो आणि मगच भगवंताला आपलंसं करतो. कारण संत शिकवत असताना एवढं प्रेमाने शिकवतात ना की सहज पटतं. आणि कदाचित मी मोठा महात्मा नाहीये, पण मला आहे ना साधं सोपं करून सांगायला आवडतं. ही शिकवण संतांची आहे. हो, गाडगे बाबा कीर्तनातून काही श्लोक बोलायचे नाही, गाडगे बाबा काय मोठा ओव्या गायत नाही, गाडगे बाबा असा संवाद साधत बाबा लोकांना सांगायचे, दादा तुम्ही जेवण करून आलात का? लोक सांगत हो. कसं काय चाललंय, बरं आहे का? इथून सुरुवात असायची पहिल्या कीर्तनकारांची. हा, नंतर मग जशी लेवल आहे तसं सांगत चालायचं नाही का. सुरुवात जर मी तर माझ्या कीर्तनातून मला तरुण भाऊ जोडायचे असतील तर मी त्यांच्या मते कीर्तन करतो का? जर ते कीर्तन त्यासना मते वहिनं तर ते आपले विचारतील, त्यासले जर पटणार दुसरी दाव त्या सांगतील तुना परमार्थ, तुना पान ठेवू, तुना टाळ, तुना पखवाज, अहो तुले लक लागू मी घर चालू नको. पहिले जर तुम्हाला समाज जोडायचा असेल तर त्यांच्या मते करावं लागेल. जेव्हा त्यांना पटायला लागलं का मग आपले नियम सांगा, बरोबर आहे ना. जेव्हा त्यांचा आपल्या परमार्थावर देवावर प्रेम होईल तेव्हा त्यांना आपले नियम पटवा. नंतरपर्यंत दाखला पोऱ्या कोणता बापले असं वाटस गदड बनाना आवश्यक का कोणता बापले, पण पोऱ्याला खेवाळान करता बट भाऊ पप्पा तू गोळा बन भो, मी तून पाटवर बट चुबो कितला का केलं ना गोळा बनना जे आपले. जर पोऱ्याला खुश ठेवणार ते गोळं बनणं पडत, गोळं बनायला हाऊस नाही रास. तसं पोरे जोडणं होते ते आपले गोळं बनणं आहे. विठ्ठल विठ्ठल.